मुंबई, ज्याला स्वप्नांचे शहर म्हटले जाते, याच स्वप्नांच्या शहरात एक काळ असा होता जेव्हा इथल्या प्रत्येक गल्लीत फक्त दोन गोष्टीचा बोलबाला होता, रक्त आणि दहशत. 1970 नंतरचा हा तो काळ होता जेव्हा मुंबईच्या हवेत दारुगोळ्याचा वास येत असे आणि प्रत्येक भागावर कोणत्या ना कोणत्या टोळीचे वर्चस्व होते. त्याच काळात मोठ्या प्रमाणात झालेला संप आणि टाळेबंदीमुळे मुंबईतील अनेक कापड गिरण्या बंद झाल्या होत्या आणि एका झटक्यात लाखो लोक बेरोजगार झाले होते. या बेरोजगार लोकांमध्ये एक असाही तरुण होता जो नोकरी गमावल्यानंतर गुन्हेगारीच्या मार्गावर चालला आणि त्याने स्वतःची टोळी तयार केली. हळूहळू मध्य मुंबईच्या भागांमध्ये त्याचे नाव गाजू लागले. त्याने थोड्याच वेळात आधीपासून अस्तित्वात असलेल्या अनेक टोळ्यांना टक्कर देऊन त्यांचा खात्मा केला आणि स्वतःला अधिक मजबूत करण्यासाठी दाऊद इब्राहिमशी हात मिळवणी केली. पण लवकरच त्यांची ही मैत्री शत्रुत्वात बदलली आणि मुंबईच्या रस्त्यांवर रक्ताचा सडा पडू लागला. जिथे दाऊदने त्याच्या भावाची हत्या घडवून आणली, तिथेच त्या तरुणाने दाऊदच्या मेव्हण्याची दिवसाढवळ्या हत्या करून त्याचा बदला घेतला. तो इतका निडर होता की जेव्हा पोलिसांच्या भीतीने दाऊद इब्राहिमसह अनेक don देश सोडून पळून जात होते, तेव्हाही तो एकटा मुंबईत राहिला आणि त्याने आपले गुन्हेगारीचे साम्राज्य वाढवत ठेवले. इतकंच नव्हे तर मुंबई अंडरवर्ल्डचा हा don पुढे आमदारकीच्या खुर्चीवरही विराजमान झाला. ही कहाणी आहे डॅडी ऑफ डॉन्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अरुण गवळीची, ज्यांच्याबद्दल एकदा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की जर त्यांच्याकडे दाऊद आहे तर आमच्याकडे अरुण गवळी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या Bindass Bhidu यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक सामान्य घरातील एक बेरोजगार तरुण कसं मुंबईवर राज्य करतो आणि मुंबईमध्ये त्याची दहशत कशी वाढते. चला तर आपण आपल्या टॉपिककडे जाऊ. अरुण गुलाब गवळीचा जन्म 17 जुलै 1955 रोजी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव या गावात झाला. त्याचे कुटुंब मूळचे मध्य प्रदेशातील खांडवा येथील होते आणि त्याचे वडील गुलाबराव 1950च्या दशकाच्या सुरुवातीला चांगल्या नोकरीच्या शोधात पत्नी लक्ष्मीबाई सोबत मुंबईला आले होते. इथे दोघंही कापड गिरणीमध्ये काम करू लागले आणि मुंबईत असताना त्यांना 6 मुले झाली. कुटुंब मोठे होते आणि उत्पन्न कमी, पण तरीही गुलाबराव यांचे स्वप्न होते की त्यांच्या मुलांनी शिकून मोठे व्हावे. म्हणूनच त्यांनी अरुण गवळीचे शिक्षण भायखळा येथील महानगरपालिका शाळेत सुरू केले. प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यावर अरुण गवळीने पुढील शिक्षण सिटी हायस्कूलमधून घेतले. पण जेव्हा तो 11वीत होता तेव्हा त्याच्या वडिलांची नोकरी गेली, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आणखीनच बिघडली. नाईलाजाने अरुण गवळीला आपले शिक्षण सोडावे लागले आणि त्याला घरोघरी जाऊन दूध विकण्याच्या व्यवसायात मदत करावी लागली. दूध विकताना त्यांनी मुंबईच्या गल्ल्या आणि तिथल्या लोकांना खूप जवळून पाहिले आणि त्यांची हीच समज पुढे त्याची सर्वात मोठी ताकद बनली. त्या काळात मुंबई हे कापड गिरण्यांचे शहर होते. परळ, चिंचपोकळी, भायखळा आणि कॉटन ग्रीन अशा भागांमध्ये शेकडो गिरण्या होत्या, जिथे लाखो लोक काम करत होते. दूध विकल्यानंतर काही काळाने अरुण गवळीनेही हाच मार्ग निवडला आणि तो कापड उद्योगात नोकरी करू लागला. त्याने Khatau Mills, Godrej and Boyce आणि क्रॉम्प्टन ग्रीव्स यांसारख्या कंपन्यांमध्ये काही वर्ष काम केले.
पण 1970च्या दशकाच्या शेवटच्या वर्षामध्ये मुंबईच्या कापड उद्योगात उलथापालथ सुरू झाली. मोठ्या प्रमाणात झालेला संप आणि टाळेबंदीमुळे इथल्या अनेक गिरण्या बंद पडल्या, ज्यामुळे लाखो लोक बेरोजगार झाले, ज्यापैकी एक अरुण गवळीही होता. बेरोजगारीच्या याच काळात त्याची भेट त्याच्या शाळेतील जुन्या मित्राशी झाली. तो मित्र म्हणजे रमा नाईक, जो आता काही तरुणांसोबत गुन्हेगारीच्या जगात उतरला होता. बेरोजगार झालेल्या अरुण गवळीला पैसे कमवण्याचा हा मार्ग खूप आवडला आणि त्याने आपला भाऊ किशोर गवळीसोबत don पारसनाथ पांडेसाठी काम करण्यास सुरुवात केली. पारसनाथ पांडे त्यावेळी भायखळा परिसरात मटका, जुगार आणि अवैध दारूचा धंदा चालवत होता. सुरुवातीला सर्व काही ठीकठाक होते, पण जशी अरुण गवळीला थोडी ताकद आणि स्थानिक नियंत्रण मिळाले तसे त्याने पारसनाथ पांडेलाच डोळे दाखवायला सुरुवात केली. मटका जुगाराचा संपूर्ण धंदा स्वतःच्या ताब्यात घेण्याची त्याची इच्छा झाली, पण एकट्याने पारसनाथ पांडेला हरवणे सोपं नव्हते. म्हणून त्याने आपला मित्र रमा नाईकशी हात मिळवणी केली, जो तोपर्यंत स्वतः एक उगवता गुंड बनला होता. त्यानंतर बाबू रेशम नावाच्या आणखी एका गुंडासोबत मिळून अरुण गवळी आणि रमा नायक यांनी BRA नावाची टोळी तयार केली, ज्याचे नाव तिघांच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून बनले होते. BRA टोळीचा उद्देश मध्य मुंबईतील विशेषतः भायखळा, परळ, सात रस्ता, आगरीपाडा, माझगाव आणि लालबाग या भागांमध्ये आपली दादागिरी प्रस्थापित करणे हा होता. त्या दिवसांमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहारमधून मोठ्या संख्येने लोक कामाच्या शोधात मुंबईत येत असत. त्यामुळे स्थानिक लोकांकडून उत्तर भारतीयांविरुद्ध नाराजी वाढू लागली. ही नाराजी लक्षात घेऊन अरुण गवळीने एक नवा मार्ग निवडला. त्याने भायखळा गँगचे वर्चस्व असलेल्या मोहन सरमलकर यांना थेट आव्हान दिले. मोहन सरमलकर यांच्या टोळीत बहुतांश उत्तर भारतीय गुंड असल्यामुळे गवळीने त्याच्या टोळीला भैया गँग म्हणायला सुरुवात केली आणि आपल्या टोळीचे नाव भायखळा कंपनी असे ठेवले. शिवसेनेचा भैया भगाव मुंबई बचाव हा नारा गवळीच्या या भूमिकेतूनच प्रेरित झाल्याचे मानले जाते. दोन्ही टोळ्यांमधील शत्रुत्व वाढत असतानाच रमा नाईकच्या भावाची हत्या कुंदन दुबे यांनी केली. या हत्येमुळे संतप्त झालेला रमा नाईक कुंदन दुबेच्या जीवावर उठला आणि इथूनच गँग वॉरला सुरुवात झाली. गवळीच्या माणसांनी पारसनाथ पांडे आणि मोहन सरमलकर यांची निर्दयपणे हत्या केली. यानंतर मटका जुगाराचा धंदा एकतर बंद झाला किंवा तो गवळीच्या नियंत्रणाखाली आला. खून खराबीच्या एका प्रकरणात रमा नाईकला अटक झाली, जिथे त्याची ओळख दाऊदचा माणूस बडा राजनशी झाली. याच माध्यमातून रमा नाईकने दाऊद इब्राहिमशी संबंध जोडले. दाऊद जो आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आतुर होता, त्याने अरुण गवळीशीही हात मिळवणी केली आणि आपल्या शत्रूंना संपवण्याची सुपारी दिली. या काळात गवळीने दाऊदसाठी अनेक हत्या केल्या, ज्यामुळे त्याला सुपारी किंग म्हटले जाऊ लागले. पण 1988 मध्ये एका जमिनीच्या वादावरून दाऊदने आपल्या माणसाची बाजू घेतल्यामुळे रमा नाईक आणि दाऊदमध्ये वाद झाला. दाऊदने पोलीस एन्काउंटरमध्ये रमा नाईकला संपवले. आपल्या मित्राच्या मृत्यूने संतप्त झालेल्या गवळीने डी कंपनीशी असलेले संबंध तोडले आणि मुंबईच्या इतिहासातील सर्वात भीषण टोळी युद्धाची सुरुवात झाली. या टोळी युद्धात गवळीने दाऊदच्या अनेक विश्वासू लोकांना मारले. याला प्रत्युत्तर म्हणून दाऊदने गवळीचा मोठा भाऊ किशोर गवळीसह अनेक जवळच्या साथीदारांची हत्या घडवून आणली. दाऊद दुबईला पळून गेल्यामुळे गवळीने त्याचा बदला घेण्यासाठी दाऊदचा मेहुणा इब्राहिम पारकरची दिवसाढवळ्या हत्या केली. या घटनेमुळे मुंबईतील टोळी युद्ध शिगेला पोहोचले. 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर दाऊदचा उजवा हात छोटा राजनने डी कंपनी सोडली. या सर्व परिस्थितीत जेव्हा मोठे मोठे don देश सोडून पळून जात होते, तेव्हा अरुण गवळी मुंबईतच राहिला आणि त्याने आपले वर्चस्व मजबूत केले. रमा नाईकच्या मृत्यूनंतर गवळीने दगडी चाळला आपले मुख्यालय बनवले. इथे तो खंडणी, तस्करी आणि सुपारी घेऊन हत्या करण्यासारखी कामे करत असे. पोलिसांपासून वाचण्यासाठी त्याने घरात अनेक गुप्त भुयारे बनवली होती. आपल्या सुरक्षेसाठी त्याने घराभोवती 15 फूट उंच भिंतीही बांधल्या होत्या. दगडी चाळीत तो एक प्रकारची समांतर सरकार चालवत असे. लोक त्याच्याकडे त्यांच्या समस्या घेऊन येत असत आणि तो एक राजाप्रमाणे निर्णय घेत असे. तो गरजू लोकांना नोकरी मिळवून देत असे आणि सण समारंभ मोठ्या थाटामाटात आयोजित करत असे. त्यामुळे दगडी चाळ आणि आजूबाजूच्या परिसरात त्याची प्रतिमा एका रॉबिन हुड सारखी बनली होती आणि लोक त्याला प्रेमाने डॅडी म्हणत असत. जिवंत राहण्यासाठी राजकारणात उतरणे आवश्यक आहे हे समजल्यावर गवळीने अखिल भारतीय सेना नावाचा स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन केला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत तो चिंचपोकळी मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आला. गुन्हेगारीच्या जगतातून बाहेर पडून तो एक लोकप्रतिनिधी बनला. आमदार झाल्यावर पोलिसांच्या गाड्या त्याला पकडण्यासाठी नव्हे तर त्याच्या सुरक्षेसाठी धावत होत्या. पण आमदारकी मिळवल्यावरही त्याची गुन्हेगारी प्रवृत्ती संपली नव्हती. 2007मध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकीत त्याच्या उमेदवाराचा पराभव करणाऱ्या कमलाकर जामसांडेकरची त्याने सुपारी देऊन हत्या करवली. या हत्येच्या आरोपात मे 2008 मध्ये त्याला आणि त्याच्या 15 साथीदारांना अटक करण्यात आली. त्याच्यावर मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. सुमारे 5 वर्ष चाललेल्या खटल्यानंतर 2012 मध्ये न्यायालयाने त्याला दोषी ठरवले आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली. गवळीला शिक्षा झाल्यावर मुंबई पोलिसांनी त्याच्या टोळीविरुद्ध मोठी कारवाई सुरू केली. या कारवाईत गवळीच्या टोळीतील 90 गुंडांसह 600हून अधिक गुन्हेगार मारले गेले. सध्याच्या स्थितीत अरुण गवळी गेल्या 17 वर्षांपासून नागपूर तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. 2024 मध्ये त्याने मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करून 2006च्या सरकारी परिपत्रकाचा हवाला देत आपली सुटका करण्याची मागणी केली. या परिपत्रकानुसार 65 वर्षांवरील कैदी ज्यांनी 14 वर्षांपेक्षा जास्त शिक्षा भोगली आहे त्यांची सुटका केली जाऊ शकते. एप्रिल 2024 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने त्याला लवकर सोडण्याची परवानगी दिली, पण सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयावर स्थगिती आणली. सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे आहे की अरुण गवळी आजही समाजासाठी धोका बनू शकतो. अशा परिस्थितीत कधी काळी मुंबईच्या गल्ल्यांवर राज्य करणारा अरुण गवळी पुढे कधीतरी तुरुंगातून बाहेर येईल की त्याला आपले उर्वरित आयुष्यही तुरुंगातच काढावे लागेल, हे पाहणे महत्त्वाचे आहे. मुंबईच्या अंडरवर्ल्डवर अरुण गवळी, dawood ibrahim आणि हाजी मस्तान सारख्या अनेक माफियांचे वर्चस्व राहिले. तुम्हाला ही अरुण गवळीची स्टोरी कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Bindass Bhidu यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.